जागे व्हा, जागे व्हा, धाराशिवकर जागे व्हा. ड्रग्जमुक्त धाराशिव झालाच पाहिजे. जागे व्हा, जागे व्हा, धाराशिवकर जागे व्हा. ड्रग्जमुक्त धाराशिव झालाच पाहिजे. जागे व्हा, जागे व्हा, धाराशिवकर जागे व्हा. ड्रग्जमुक्त धाराशिव झालाच पाहिजे. जागे व्हा, जागे व्हा, धाराशिवकर जागे व्हा. ड्रग्जमुक्त धाराशिव झालाच पाहिजे.
आजचा मोर्चा काय, कशाबद्दल आहे,
आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ड्रग्सचे वितरक सापडले आहेत. त्यामुळं ह्याची एक जनजागृती विद्यार्थी असतील, आपले पालक असतील किंवा इथलं पोलीस प्रशासन असेल, त्यांच्यामध्ये एक जनजागृती व्हावी या उद्देशानं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि जो काही ह्याच्यामध्ये वितरित करणारे जे ड्रग माफिया असतील त्यांनासुद्धा एक जरब बसला पाहिजे, हा या मोर्चाचा उद्देश आहे.
खुलेआम मेडिकलमध्येच ड्रग भेटतं, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं अजून अन्न प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल कारवाई करताना दिसत नाही, त्यासाठी आपण काय?
MD ड्रग्ससारखे जर ड्रग हा कुठल्या मेडिकलवाला जर वितरित करत असेल तर ते नक्कीच मेडिकल युवासेनेच्या वतीने फोडण्यात येईल.
ड्रग्ज बरोबरच इतर अवैध धंदे शहरामध्ये वाढलेले आहेत, त्या संदर्भात आतापर्यंत आपण कोणतं आंदोलन केलं नाही, ड्रग्जबद्दलच का केलं?
ड्रग हा असा विषय आहे की त्याच्यामध्ये कमी वेळातच माणसाला जीव गमवावा लागतो आणि त्याच्यामधून कसल्याच प्रकारचा हा तरुण बाहेर येऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही ह्या विषयाबद्दल थोडंसं सिरियसली हा मोर्चा काढलेला आहे.
बाकीच्या अवैध.